पिंपरी चिंचवड शहरातील मोशी गावठाण चऱ्होली या प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोन हजार सतराला काय होती परिस्थिती, आता कोण आहे इथून इच्छुक, काय आहे समीकरणे, पाहूयात. नमस्कार, मी प्रसन्न तरडे, आपण पाहतात आपला आवाज. आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीनिमित्ताने आपला आवाजने प्रभागनिहाय आढावा तुमच्यासाठी घेण्यास सुरुवात केली आहे. त्यात आज आपण जाणून घेणार आहोत मोशी गावठाण चऱ्होली प्रभाग क्रमांक तीन बद्दल. गेल्या वेळी म्हणजेच दोन हजार सतराला या शहरात प्रथमच भाजपची सत्ता येण्यात या प्रभागाने आपला खारीचा वाटा उचलला. चारपैकी तीन नगरसेवक भाजपचे निवडून आले. त्यातील नितीन आप्पा काळजे हे तर थेट भाजपचे पहिलेच महापौर झाले. काहीसे मागील वेळी सारखे आरक्षण याही वेळी असल्याने त्यावेळी विजय झालेले सर्वजण पुन्हा एकदा तयारीत आहे. त्या जोडीने भाजपकडे इच्छुकांची मोठी संख्या झाली आहे. दुसरीकडे दोन हजार सतराला भाजपकडून विजयी झालेले लक्ष्मण सस्ते यांनी तीन वर्षांपूर्वी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्याने प्रभागातील राजकीय परिस्थिती थोडीशी बदलली आहे. परिणामी फिफ्टी फिफ्टी असे वातावरण या ठिकाणी तयार झाले असून आता निकालानंतरच या ठिकाणी काय आहे तर शिक्कामोर्तब होणार आहे. या प्रभागाच्या गेल्या म्हणजेच दोन हजार सतराच्या निकालावर एक नजर टाकूयात. भाजपचे नितीन आप्पा काळजे यांनी या प्रभागात सर्वात अधिक म्हणजेच दहा हजार पाचशे त्र्याण्णव मते घेतली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे धनंजय आल्हाट यांना सात हजार पाचशे एकतीस मते मिळाली होती. नितीन आप्पा काळजे यांचा त्यावेळी तीन हजार बासष्ट मतांनी विजय झाला. भाजपच्या सुवर्णा बुर्डे यांनी दहा हजार तीनशे पस्तीस इतके मते घेतली होती. राष्ट्रवादीच्या मंदा आल्हाट यांचा एक हजार तीनशे अडुसष्ट मतांनी पराभव केला. आल्हाट यांना आठ हजार नऊशे सदुसष्ट मते मिळाली. राष्ट्रवादीच्या विनया तापकीर यांनी शैला मोळक यांना पराजित केले. तापकीर यांना आठ हजार तीनशे एकोणनव्वद तर मोळक यांना सात हजार दोनशे ऐंशी मते मिळाली. यामध्ये तापकीर यांचा एक हजार एकशे नऊ मतांनी विजय झाला. तर भाजपचे लक्ष्मण सस्ते यांनी राष्ट्रवादीच्या संजय पठारे यांना एक हजार सहाशे बत्तीस मतांनी हरवले. सस्तेंनी नऊ हजार एकशे त्र्याऐंशी तर पठारे यांनी सात हजार पाचशे एक्कावन्न इतकी मते घेतली. आता काय आहे परिस्थिती? दोन हजार सतराला चारपैकी एका जागी ओबीसी सर्वसाधारण तर दोन जागा महिला सर्वसाधारण होत्या. यावेळी एक जागा ही अनुसूचित जाती महिला, नागरिकांच्या मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी महिला सर्वसाधारण आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाली आहे. तिथे भाजपकडून इच्छुकांची मोठी रांग लागली असून आता पुन्हा नितीन आप्पा काळजे, सुवर्णा बुर्डे तसेच शैला मोळक, सचिन तापकीर, साधना तापकीर, वंदना आल्हाट, गणेश सस्ते, पल्लवी बुर्डे, मनीषा तापकीर, सुनील काटे, योगेश तळेकर, सचिन तळेकर, रमेश वहिले, राजेश सस्ते तर राष्ट्रवादीकडून पुन्हा विनया तापकीर, लक्ष्मण सस्ते तसेच दत्ता बुर्डे, ज्योती तापकीर, मंदा आल्हाट, प्रकाश आल्हाट, घनश्याम खेडेकर हे सगळे लोक इच्छुक आहेत. तर उबाठा शिवसेनेकडून माजी नगरसेवक धनंजय आल्हाट आणि कुणाल तापकीर हे देखील तयारीत आहे. दरम्यान या प्रभागाने त्यातही मोशी आणि चरोलीने गेल्या काही वर्षात ताक टाकली असून इथे टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या आहेत.
गावाच्या तोंडाजवळ जाऊन मोशी चऱ्होली आता उद्योगनगरीची उत्तर बाजूकडील वेगवान विकसित होणारी उपनगरे झाली आहेत. अशाच आणखी प्रभागाचा आढावा घेऊया पुढील वेळी. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.